नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आज मी लय खुश आहे. आज माझ्या मेहनतला फळ मिळालेलं आहे. आज माझं पहिलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलेलं आहे. आज तुम्ही बघू शकता, माझी पहिली कमाई आलेली आहे.
मला आज पार्टी पाहिजे.
मित्रांनो, मी आज मुक्ताला पार्टी देणार आहे आणि छोटंसं गिफ्ट पण देणार आहे तिला उद्याच्या व्हिडिओमध्ये. ह्या पैशामध्ये मी पण बाबूला छोटंसं गिफ्ट घेणार आहे त्याला पण. मैत्रिणींनो, कोणतंही काम जगामध्ये शक्य आहे, ते लागते फक्त मेहनत आणि जिद्द.
ते आपण करू शकतो.
ते आपण करू शकतो.
स्टार्ट.
मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ कसे टाकायचे, कसे पैसे कमवायचे ते सांगणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबा, लाईक.
स्टार्ट.
मी येणाऱ्या चॅनलवरती सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ कसे टाकतात, कसे नाही, पुढच्या व्हिडिओवर तुम्ही बघा. बघा, चला आपण आता पार्टीला जाऊ. बाय.